गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्र शासन आणि भारतीय गुणवत्ता परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यालयीन मूल्यांकन 100 दिवसांची कार्यकालीन सुधारणा मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत पहिल्या टप्प्यात सर्वोच्च कामगिरी बजावलेल्या शासकीय कार्यालयांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सर्वोत्तम जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी या क्रमवारी ठाण्याने 92 गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावलाय, तर महापालिका क्रमवारी उल्हासनगर महानगरपालिकेने 86.29 गुण मिळवत पहिला क्रमांक पटकावलाय. विशेष म्हणजे सर्वोत्तम विभागीय आयुक्त या क्रमवारी कोकण विभागीय कार्यालयाने 75.43% गुण घेत पहिला क्रमांक पटकावलाय. ही विशेष मोहीम शासकीय कार्यालयांच्या कार्यक्षमता वाढवण्यासाठी आणि सेवा सुधारण्यासाठी महत्त्वाची ठरली आहे. पहिला क्रमांक पटकावलेला उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाड यांचा सत्कार पालिका प्रशासनामार्फत करण्यात आला. या यशाचे मानकरी पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी असल्याचं पालिका आयुक्त मनीषा आव्हाड यांनी सांगितलंय. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्याकडून.
आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी कार्यालयीन सुधारणा च्या अंतर्गत जी मोहीम आखली होती 100 दिवसाची, त्याच्यामध्ये खरं तर मला 90पेक्षाही कमी दिवस मिळाले होते, कारण की मी 17 जानेवारीला चार्ज घेतला होता. आणि कुठेतरी जी उल्हासनगरची प्रतिमा होती, मला माझं ध्येय हेच होतं की हा जो पूर्ण कृती आराखडा आहे हे माझ्यासाठी खूप एक बायबल आहे, म्हणजे एक गीता आहे आणि त्याच्या अनुषंगाने मला ते काम करायचं, कारण की त्याचे पॅरामीटर्स खूप एका चांगले ते काम व्यवस्थित पद्धतीनं करायचं होतं. तर माझा मानस हाच होता की मला काम करायचं आहे आणि चांगलं काम करायचं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांनी तयारी केली, टीम तयार केली आणि आजचा रिझल्ट असा होता की कुठेतरी त्याचं फळ आम्हाला मिळालं त्या मेहनतीचं, तेवढंच एक आहे.
मॅडम, हा जो कार्यक्रम तुम्ही राबवत होते त्यावेळी तुम्हाला काही समस्या समोर आल्या?
सगळ्यात मोठी समस्या तर तेच होती की मेंटल ब्लॉकेजेस फार होते, की काम करणाऱ्या अधिकाऱ्यामध्ये एक मरगळता आलेली दिसून आली होती मला, की काम होऊ शकतं, काम करायला गेलं तर त्याचं आउटपुट किती येईल. तर त्या अनुषंगाने मला वाटते तो एक पहिला भाग होता. दुसरा म्हणजे खूप कमी वेळ आम्हाला मिळत होता आणि त्या कमी वेळेमुळे बऱ्याच गोष्टी सुधारायच्या होत्या. तर मला माझ्या टीमचं फार कौतुक आहे. माझ्या सगळ्या अधिकारी कर्मचारी, अगदी वर्ग 4चे कर्मचारी पण त्यांनी खूप मेहनत त्याच्यामध्ये घेतलेली आहे. आणि हा जो बदल आहे तो फक्त मला वाटते क्रमांकापुरता नाही, तर सिटीच्या म्हणजे आपल्या नागरिकाच्या प्रत्येक घरामध्ये हा आपल्याला दिसून येतोय. म्हणजे प्रत्येक संवर्गामध्ये आपल्याला आढळून येतोय की हो, कुठेतरी पॉझिटिव्हिटी आहे. तर हे सगळ्यांच्या टीम एफर्ट्समुळे झालं, त्या चांगल्या कार्यामुळे आपण ते करू शकलो.
मॅडम, या 100 दिवसामध्ये कोणत्या नवीन योजना तुम्ही राबवल्या आणि त्याचा फायदा गुणांकनामध्ये झाला?
नाविन्यपूर्ण अशा दोन होते, एक सुकर जीवनमान आणि कार्यालयीन क्षमता. तर बरं, त्याच्यामध्ये आम्ही दोन टप्पे केले होते की एक तर फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर, जसं की आपलं जंक्शन स्मार्ट करणं असेल किंवा चांगल्या पद्धतीनं त्याला एक चलनं, ट्रॅफिकला चलनं देणं असेल, आणि दुसरं स्मार्ट पार्किंग. तर स्मार्ट पार्किंग हे दोन्ही खूप सक्सेसफुल पद्धतीने झालं. त्याच्या अपोजिट आपण 2-3 ज्या गोष्टी केल्या ते म्हणजे मालमत्ता ॲप होतं एक, त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक नागरिकाला ज्या सुविधा द्यायच्या असतील, जसं की आपल्याला काही मालमत्ता आपल्याला भाड्याने द्यायच्या असतात, त्या एक झालं. दुसरी गोष्ट म्हणजे स्मार्ट AI पद्धतीचं जे इलेक्ट्रिसिटीचं पूर्ण कार्यालय आहे त्या पद्धतीने ती कार्यप्रणाली असेल. सो अशा बऱ्याच गोष्टी होत्या. म्हणजे there is not one thing. हां, ऑफिसमध्ये पण आपण बऱ्याच गोष्टी, ई ऑफिस तर जी पहिले जी आहे ना, ती e office is the first thing. त्याच्यासाठी 10 मार्क होते. ते ई ऑफिसमध्ये आम्ही काय केलं होतं, जेव्हा मी चार्ज घेतला तर बऱ्याच प्रमाणात ते असं आढळून की गहाळ होणं असू दे किंवा वेळेवरती न होणं, तर ते मी तर ठरवलं होतं की ई ऑफिस हे करणं, आणि तब्बल एका महिन्यामध्ये आम्ही ती गोष्ट करू शकलो आणि आज ई ऑफिस 100% कार्यान्वित आहे आमच्या सगळ्यांसाठी. तर हेच नाही तर व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम आहे, टोकन सिस्टीम, म्हणजे येणारा आज प्रत्येक व्यक्ती आमच्यासमोर जो येतो तो त्याला माहिती आहे की मी आत महानगरपालिकेमध्ये आत आल्यावरती माझी नोंदणी होते, माझं टोकन घेतलं जातं, माझा जो काही अर्ज आहे तो त्या डिपार्टमेंटकडे जातो आणि त्याचं उत्तर मात्र मला 8 ते 10 दिवसामध्ये नक्कीच मिळणार आहे. सो ही जी पूर्ण जी विश्वास आम्ही जी निर्मिती केलेली आहे, नागरिकांसाठी असू दे, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी असू दे किंवा इतर सगळ्या ज्या सोयीसुविधा महानगरपालिकेतर्फे आम्ही देतो त्याच्यामध्ये, तर सो the PPT जी आपली आहे ज्याच्यामध्ये आम्ही सगळी कामं नोंदवलेली आहेत ती आपल्या वेबसाईटवरती पण अवेलेबल आहे आणि तीही आम्ही सगळ्यांसाठी हे करून देतो आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ते पाहावं की आम्ही आवर्जून काय केलेलं आहे. वेबसाईटसुद्धा आपण नवीन लॉन्च केली, त्याला नवीन आकार दिला, त्याचं योग्य पद्धतीनं आपल्याला त्याच्यावरती मांडणी केलेली आहे आणि ती रेडी टू यूज असली पाहिजे, ते it should be available आणि चांगल्या पद्धतीने क्वालिटीची असली पाहिजे, सिक्युअर्ड असली पाहिजेत, वेळोवेळी ती अपडेट झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने बऱ्याच गोष्टीमध्ये आणि जितके 100 मार्काचे जितके क्रायटेरिया होते त्याच्या सगळ्या क्रायटेरियामध्ये आम्ही खूप मन लावून आणि खूप एफर्ट घेऊन काम केलेलं आहे.
मॅडम, या 100 दिवसांमध्ये कर्मचाऱ्यांनी तुम्हाला कशी मदत केली आणि अधिकाऱ्यांचा रोल कसा राहिला आणि पालिकेतलं जे बदललेलं वातावरण आहे त्याचा तुम्हाला गुणांकनामध्ये कसा फायदा झाला?
मी सांगू इच्छिते की 100 मार्क्स जे आहेत ते प्रत्येक पॅरामीटरला वेगवेगळ्या पद्धतीने दिले आहेत. म्हणजे 5 मार्क ह्याला, 2 मार्क त्याला, तर प्रत्येक गोष्टीमध्ये खोलात जाणं फार गरजेचं होतं आणि त्यामुळे टीम बिल्डिंग आणि त्यांना सोबत घेऊन जाणं फार गरजेचं होतं. अधिकारीच नाही, कर्मचारीच नाही, तर वर्ग 4चा जो खालती काम करणारा कर्मचारी त्यालाही याच्यामध्ये सोबत जोडणं गरजेचं होतं. आता मुद्दा असा झाला की QCAची जेव्हा टीम झाली, म्हणजे आम्ही प्रथम 6मध्ये जेव्हा आलो तेव्हा मी नेमकी सुट्टीवर होते आणि त्या दिवशी मी हजर नव्हते. पण त्या दिवशी माझी सगळी टीम म्हणजे अक्षरशः वर्ग 4चा कर्मचारी रात्री 12 ते 1 पर्यंत इथे होते. ते स्वच्छता करत होते, त्यांना जे लागला डेटा लागत होता QCAच्या टाईमला ते अवेलेबल करून देत होते. सो I guess हा जो सक्सेस आहे तो माझा एकटीचा नसून माझ्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा आहे. तर आणि कुठेतरी मला ही म्हणजे मला I am very hopeful आणि मला खूप विश्वास आहे की ही जी आम्ही गोष्ट सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये सातत्य नक्की राहील. कारण की एका प्रतियोगितेसाठी जर आम्ही करत असतो तर वेगळी गोष्ट होती, पण आम्हाला नेमकं हे करायचं आहे म्हणून आम्ही ते केलेलं आहे आणि ते त्याच्यामध्ये सातत्य राहील. आम्ही उल्हासनगरला नक्कीच एका नव्या दिशेने, नव्या प्रगती मार्गावरती घेऊन जाऊ, हीच अपेक्षा मी व्यक्त करते. सगळ्यांचे आभार व्यक्त करते, पत्रकार असू दे, नागरिक असू दे, माजी पदाधिकारी असू देत, सगळे जे आहे तिथलचे पदाधिकारी, सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं मी खूप मोठं याच्यामध्ये यश मला वाटते त्यांचा वाटा आहे, खारीचा वाटा नसून खूप मोठा त्यांचा वाटा आहे आणि त्यांच्याविषयी मी अभिनंदन व्यक्त करते. Thank you.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.